रायगडचे जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण रायगड अलिबाग किशन जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली खालापूर तालुक्यातील तहसीलदार अभय चव्हाण यांच्या आदेशान्वये खोपोली शहरातल्या सुभाषनगर भागातील दरडप्रवण क्षेत्रात दिनांक 28 मे रोजी मॉकड्रिल आयोजित करण्यात आलं होतं. एकीकडे मुसळधार पाऊस आणि सोसाट्याचा वारा सुरू असताना अचानक दाखल झालेल्या सर्व यंत्रणांना पाहून तेथील नागरिक हवालदिल झाले होते. त्यावेळी आपत्कालीन यंत्रणांच्या सज्जतेची चाचणी घेण्यासाठी या मॉकड्रिलचं आयोजन केल्याचं नोडल ऑफिसर MK Mhatre यांनी स्पष्ट केलं. आपत्कालीन प्रसंगी नागरिकांना सुरक्षेच्या संदर्भात योग्य त्या सूचना दिल्या. उपमुख्याधिकारी रणजित पवार आणि सर्व खात्यांचे प्रमुख, खोपोली पोलीस स्टेशनचे निरीक्षक शीतल राऊत आणि अधिकारी, खोपोली नगरपालिका अग्निशमन दलाचे मोहन मोरे, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थांचे सदस्य, त्याचप्रमाणे अन्य संस्थांनी तत्परतेने मॉकड्रिलमध्ये सहभाग घेऊन आपले कर्तव्य बजावले. Daily टाइम्स7साठी रजनी कश्यप.
की या खोपोलीमध्ये हे जे सुभाषनगर आहे हे प्रामुख्याने डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं आहे आणि आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये बऱ्याच दरडी ज्या वर आहेत आणि खाली घरं आहेत आणि अचानक ज्यावेळी अतिवृष्टी होत असते अशा वेळी या दरडी खाली येण्याची शक्यता असते. आणि म्हणून आमचं जे जिल्ह्यातलं तालुक्यातलं प्रशासन जे आहे हे कशा प्रकारे अलर्ट मोडवर आहे हे पाहण्यासाठी आपण आज या ठिकाणी सर्व प्रशासनाला कॉल देण्यात आला होता. त्याचसोबत NGO जे आहेत या भागातील प्रामुख्याने गुरुनाथ साटेकर साहेबांची जी टीम आहे त्यांना सुद्धा आपण या ठिकाणी कॉल दिला होता. आणि त्याच माध्यमातून हे प्रशासन किती टायमिंगमध्ये या ठिकाणी पोहोचतोय याचं हे आपण एक या ठिकाणी मॉकड्रिल घेतलं होतं. आणि प्रामुख्याने हे सर्व प्रशासन या भागातील या तालुक्यातील त्यांच्या टायमिंगमध्ये 5 मिनिटाच्या आतमध्ये या ठिकाणी पोहोचलेलं आहे. आणि अशा प्रकारे जर घटना घडली तर हे जे लोक आहेत ते चांगल्या प्रकारे या ठिकाणी नागरिकांना आमच्या मदत करतील आणि चांगल्या प्रकारे त्यांना धीर देतील. आणि म्हणून आजची ही मॉकड्रिल या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी घेण्यात आली होती.